नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमराज चामोर्शीकर तुमचा Aeon IAS online platform स्वागत करतोय. आज आपण 2022चा जो राज्यसेवेचा पेपर होता त्यामधील science चे प्रश्न, जनरल science चे जे सामान्य विज्ञानचे प्रश्न होते ते डिस्कस करणार आहोत. ऑलरेडी याचा जो पार्ट 1 आहे हा ऑलरेडी आपण डिस्कस केलेला आहे, म्हणजे त्यातले 10 प्रश्न, टोटल 20 प्रश्न जे विचारले जातात त्यातील 10 प्रश्न हे ऑलरेडी डिस्कस केलेले आहेत. हा पार्ट 2 आहे, म्हणजे उरलेले जे 10 प्रश्न आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा काय आहे तर हा याचे जे PDF किंवा व्हिडिओची लिंक किंवा इतर जे नोट्स आहेत, व्हिडिओची लिंक आहे, त्या सर्वांची माहिती तुम्हाला या दोन टेलिग्राम चॅनलवर मिळेल. एक आहे MPSC_Aeon IAS आणि दुसरा आहे एस एक्झाम रेस. ठीक आहे, तर बघा आपण ऑलरेडी हे जे 10 प्रश्न आहेत हे ऑलरेडी कव्हर केलेले आहेत. आता आपण पुढचा प्रश्न घेऊ, कोणता आहे तर तो का इथपर्यंत आपले झालेले आहेत. हां, नेक्स्ट प्रश्न आहे की प्राणी वर्गासाठी खालीलपैकी कोणती पायरी वापरली जाते. प्राणी वर्गीकरणासाठी म्हटले कोणती पायरी वापरली जाते, म्हणजे जे पूर्ण क्लासिफिकेशन आहे प्राण्यांचा त्याचं कसं क्लासिफाय केलं जातं. आता फक्त प्राण्यांचंच नाही तर पूर्ण सजीव सृष्टीचे जे क्लासिफिकेशन आहेत है ना, म्हणजे जे सगळ्यात आधी जे RS Whittaker यांनी जे 5 किंगडम तयार केले, परत त्या किंगडमचे परत काय केले, त्यानंतर परत त्याचे क्लासिफिकेशन केले, असा सगळा जो क्रम आहे तो कोणता योग्य आहे आणि त्याची माहिती आपल्याला फक्त 7व्या वर्गामध्ये पहिला चॅप्टर आहे त्यामध्येच तुम्हाला पाहायला मिळेल की सगळ्यात आधी काय केले तर ते म्हणजेच काय तर सृष्टी ज्याला किंगडम म्हणतात, त्यानंतर संघ म्हणजे फायलम, परत क्लासिफाय केलं तर त्याला वर्ग आणि क्लास, गण म्हणजे ऑर्डर, कुल म्हणजे फॅमिली, प्रजाती म्हणजे जीनस आणि जाती म्हणजेच काय तर स्पीसीज. ह्या काय तर या सिक्वेन्सनी काय तर हा पूर्ण क्लासिफिकेशन केलंय. जो कुठं दिसते आपल्याला बघा की सृष्टी, त्यानंतर आहे काय तर संघ, वर्ग, ऑर्डर, कुळ, जात आणि काय तर प्रजाती. बरं, या ठिकाणी लक्षात घ्या की काही ठिकाणी जसं इथं ऑर्डरला इथं गण म्हटलंय, पण इथं ऑर्डरला ऑर्डरच नाव लिहून दिलेलं आहे. त्यामुळे बरेच जे मराठी मीडियमचे विद्यार्थी असतात ते जनरली मराठीमध्ये नोट्स डिमांड करतात. पण एक लक्षात घ्या की बऱ्याचदा आयोग अशा वेळेस आपल्याला इंग्लिशमधलेच नावं आहेत ते दिले जाते. ठीक आहे, त्यामुळे थोडंफार नाही काय काही जे वर्ड्स आहेत ते इंग्लिशमध्ये वाचता आणि मराठीमध्ये वाचा, पण जे वर्ड्स आहेत ते तुम्हाला जमेल तिथपर्यंत kingdom, phylum, class, order, family, genus, species हेच नावं काय तर लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. काही गॅरंटी नाही की आयोग नेमकं प्रत्येक वेळेस असंच देईल, कदाचित हे सुद्धा देऊ शकतं मराठीमध्ये लिहून. ठीक आहे, नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा काय आहे की परिसंस्था हा निसर्गाचा स्वयंनियामक व स्वयंशाश्वत संरचनात्मक व कार्यात्मक संच आहे, जिथे जैविक आणि अजैविक घटक म्हणजे बायोटिक आणि अबायोटिक घटक जे आहेत, कंपोनंट्स आहेत, एकमेकांमध्ये गुंतलेले असतात, ज्यामध्ये खालील क्रिया घडतात. बघा परिसंस्था म्हणजेच काय तर ecosystem is a self regulatory and self sustained structural and functional unit of nature where biotic and abiotic components are linked together with of the following process. कोणत्याद्वारे? आता इकोसिस्टम म्हणजे काय, किंवा हा सेम जो सेंटेन्स आहे की इकोसिस्टम इथपासून इथपर्यंत हा इथपर्यंत हा पूर्ण सेंटेन्स जसा तशा शाळेच्या पुस्तकामध्ये ज्यावेळेस हा टॉपिक सुरू होतो, कोणता चॅप्टर आहे की बारावीतील बायोलॉजीचा चॅप्टर 14 आहे. हा ज्यावेळेस टॉपिक, हा चॅप्टर ज्यावेळेस सुरू होतो त्याची पहिलीच लाईन ही आहे. आणि मग त्याच्यानंतर दिलं आहे की नेमकं या चॅप्टरमध्ये आपण काय शिकणार आहोत आणि ते कसे एकमेकांशी लिंक्ड आहे. बघा, त्याचाच थोडंसं खाली आल्यानंतर एक पॅसेज आपल्याला पाहायला मिळतो. In this chapter we will study analysis the structure of the ecosystem in order to appreciate the input. Input म्हणजेच काय तर प्रोडक्टिव्हिटी, म्हणजेच काय की हे कसे एकमेकांशी बायोटिक आणि अबायोटिक. बायोटिक म्हणजे काय की सजीव आणि अबायोटिक म्हणजेच काय की जे निर्जीव आहेत, जे सजीवांशी रिलेटेड आहेत, जे ज्यांच्यावर काय तर जे सजीवांवर अफेक्ट करणार आहेत असे अबायोटिक फॅक्टर्स हे एकमेकांशी रिलेटेड आहेत, त्यामुळे त्यांचं प्रोडक्टिव्हिटी. त्यानंतर ट्रान्सफर ऑफ एनर्जी म्हणजेच काय तर फूड चेन आहे, फूड वेब आहे, न्यूट्रिएंट सायकल आहे आणि काय तर आउटपुट म्हणजे डिग्रेडेशन आणि काय तर energy loss. We will also look at the relationship chain and webs that are created because of the energy flows within the system. ठीक आहे, आता बघू इथं काय आपल्याला ऑप्शन दिले. बघा, हे एकमेकांशी कसे रिलेटेड आहेत. प्रोडक्टिव्हिटी आहे का? हो, दिलेलंच आहे. डिकम्पोजिशन आहे का? हो आहे, कारण बघा डिग्रेडेशन वगैरे दिलंय, त्यामुळे काय तर डिकम्पोजिशन पण आहे. न्यूट्रिएंट सायकलिंग ते पण दिलेलं आहे, बघा न्यूट्रिएंट सायकलिंग पण आहे. आणि काय तर एनर्जी फ्लो आहे, इथंच दिलं आहे की जे कुठे गेलं ट्रान्सफर ऑफ एनर्जी म्हणजेच काय की एनर्जी फ्लो त्याच्यामध्ये पण येणार आहे. त्यामुळे आन्सर येणार काय तर ABCD, तिसरा पर्याय तर येणार आहे. आणि फार जनरल प्रश्न होता, याच्याबद्दलची माहिती तर तुम्हाला एन्व्हायरमेंटमध्ये तर अजून जास्त चांगलं डिटेल अभ्यास करायला मिळेल, किंवा science मध्ये जर अभ्यास करायचे तर मग हा चॅप्टर इथं दिलेला आहेच. इकोसिस्टमशी रिलेटेड आहे, इकोसिस्टमची त्याची जी डेफिनेशन आहे आणि तो नाव कोणी सजेस्ट केला ते पण त्या चॅप्टरमध्ये दिले. त्यासोबतच इकोलॉजी हा वर्ड कोणी सजेस्ट केला होता ज्याच्यावर प्रश्न 2021 मध्ये विचारले, त्याचा पण आन्सर त्या चॅप्टरमध्ये काय तर दिलेला आहे. असे दोन्ही सायंटिस्ट एक विचारले, एक लगेच तो चॅप्टरमध्ये जाऊन सर्च करून बघा, लगेच त्याचा आन्सर तुम्हाला मिळेल. नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न काय आहे तर पिट्युटरी ग्लँडशी रिलेटेड आहे, ज्याबद्दलची डिटेल माहिती तुम्हाला मिळेल क्लास 12मध्ये बायोलॉजी बुक आहे त्यामध्ये चॅप्टर 9मध्ये. बरं, जर तुम्हाला थोडं जर कठीण वाटत असेल पिट्युटरी ग्लँड तर मग याच्याशी रिलेटेड ऑलरेडी Aeon आयच्या यूट्यूब चॅनलवर pituitary gland Aeon I search करा, तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती कोणता ग्लँड आहे, कोणत्या ठिकाणी आहे, त्याचे कोणते दोन भाग आहेत, कोणत्या भागाद्वारे ते एकमेकांशी कसे रिलेटेड आहे, कोणत्या भागांमध्ये ते आहेत, त्यांच्याद्वारे प्रत्येक भागाद्वारे कोणते हॉर्मोन सिक्रेट केले जातात, त्या हॉर्मोनचे कार्य काय आहे, असं सगळं पूर्ण डिटेल अर्धा पाऊण तासाचा व्हिडिओ हा तुम्हाला यूट्यूब चॅनलला मिळेल. ठीक आहे, इथं बघा प्रश्न काय विचारले, परत सांगतोय की पिट्युटरी ग्लँड हायपोफायसिस ग्लँड आहे. ठीक आहे, हायपोफायसिस त्याला म्हटल्या जातं. आता बघा काय काय दिलं इथं. बरं, एकदा आपण हे वाचून घेऊ म्हणजे काय तर आपल्याला बऱ्यापैकी आयडिया येऊन आणि इथे काय तर 2-3 प्रश्न तर सहज सॉल्व्ह होतील. Pituitary gland is the smallest gland, सगळ्यात लहान ग्लँड आहे, स्मॉलेस्ट ग्लँड आहे. Pituitary gland is a pea size, म्हणजे एक वाटाण्याचा जे वाटाणा असतो पी साईज त्याचा तेवढा काय तर तेवढी ग्लँड आहे. रेडिश ग्रे कलरचं ग्लँड आहे. It controls all other endocrine glands, hence it was earlier called as master endocrine gland. फार इम्पॉर्टंट आहे, आयोगाने प्रश्न याआधी पण विचारलेला आहे की मास्टर एंडोक्राईन ग्लँड म्हणजे काय ते पिट्युटरी ग्लँड, ते बरोबर आहे. हा एक नाव, हा एक नाव आणि हायपोफायसिस ग्लँड तो एक लक्षात ठेवा. It is located just below the hypothalamus.
पिट्युटरी ग्लँडच्या जस्ट वर जी ग्लँड असते त्याला हायपोथॅलॅमस म्हटल्या जातं and it is attach to it by stalk called infundibulum or hypophyseal stalk. कशाद्वारे? म्हणजे हायपोथॅलॅमस हे ग्लँड आहे, त्याच्या खाली आहे काय तर पिट्युटरी ग्लँड आहे आणि ते दोन एकमेकांना जे अटॅच झालेले आहेत ते कशाद्वारे? इनफंडिबुलम किंवा हायपोफायसियल स्टॉकद्वारे काय तर ते अटॅच आहे. आता pituitary gland remains lodge in a bony depression called sella turcica. म्हणजेच काय की आपल्या या हाडामध्ये जी वरचा जो कवटी आहे त्याच्यामध्ये एक खड्डा आहे, त्या खड्ड्याला ज्याच्यामध्ये काय तर पिट्युटरी ग्लँड असतं त्या खड्ड्याला सेला टर्सिका म्हणतात. Of the sphenoid bone. Sphenoid bone म्हणजेच काय की हा जो भाग आहे डोळ्यांचा, हिचा हा जो हाड असतो मागच्या बाजूला त्याला म्हणतात काय तर स्पिनॉइड बोन म्हटलं जातं. नेक्स्ट बघा की pituitary gland consist of two lobes. याच्यामध्ये दोन भागापासून तयार झालेले असतात, असे दोन भाग असतात, एक पुढचा भाग आणि एक मागचा भाग. अँटेरियर पोर्शन म्हणजे पुढचा भाग, अँटेरियर पोर्शन आणि त्याला म्हणतात काय तर ॲडेनो हायपोफायसिस. ए वरून लक्षात ठेवायचं आहे, अँटेरियर पोर्शन पुढचा भाग म्हणजे ॲडेनो हायपोफायसिस. दुसरा आहे काय तर पोस्टेरियर लोब, ज्याला मागचा जो भाग आहे पोस्टेरियर त्याला म्हणतात काय तर न्यूरो हायपोफायसिस म्हटल्या जातं. Both the lobes develop from the different parts of the embryo, hence it has the dual origin. हा एक वेगळ्या भागापासून तयार झालेला असतो, हा एक वेगळ्या भागापासून. दोन्ही म्हणजे एम्ब्रिओमध्ये गर्भामध्ये ज्यावेळेस ते वाढ होतात तर दोन्ही मिळून काय तर मग एक पिट्युटरी ग्लँड तयार होतो. त्यामुळे दोघांची पण ओरिजिन आहे ते वेगवेगळे आहे असं या ठिकाणी दिलेलं आहे. प्रश्न पण सॉल्व्ह करू. एवढ्या माहितीहून आपल्याला इथं एक दोन सेंटेन्स तर लगेच आपल्याला मार्क करता येतील. तिला मास्टर अंतस्रावी ग्रंथी म्हणतात, मास्टर एंडोक्राइन ग्लँड, ते काय तर ते बरोबर आहे. Anterior part is neurohypophysis and posterior is adenohypophysis. हे काय तर हे चुकीचं आहे, कारण अँटेरियर पार्टला ॲडेनोहायपोफायसिस आणि पोस्टेरियरला न्यूरोहायपोफायसिस म्हटलं जातं, हे आता सिद्ध दिलेलं आहे. त्यामुळे दुसरा काय तर दुसरा चुकीचा आहे. पिट्युटरीच्या मागील भागातून ऑक्सिटोसिन आणि वॅसोप्रेसिन ही संप्रेरक स्रावतात, जे काय तर ते बरोबर आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आता याच्या पुढचा जो भाग आहे ज्यामध्ये दिलेला आहे की प्रत्येक भागाद्वारे कोणकोणते हॉर्मोन सिक्रेट केले जातात हे त्यामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, ते तुम्हाला या टॉपिकमध्ये या चॅप्टरमध्ये काय तर ते वाचता येईल. तर लक्षात घ्या की ऑक्सिटोसिन आणि वॅसोप्रेसिन हे कोणत्या भागातून तर मागील भागातून म्हणजे पोस्टेरियरमधून सिक्रेट केले जातात, ते काय तर तो बरोबर आहे. आणि त्यानंतर ॲडेनोहायपोफायसिस म्हणजे काय तर समोरचा जो भाग आहे, पुढचा भाग आहे, अँटेरियर पोर्शन आहे, त्याद्वारे STH, TSH आणि ACTH ही हॉर्मोन सिक्रेट केले जातात, ते सुद्धा काय तर बरोबर आहे. त्यामुळे आन्सर येणार काय, बरोबर कोणता आहे तर सेकंड सोडून म्हणजे बी सोडला तर A, C, D हे तिन्ही काय तर बरोबर आहे. त्यामुळे पहिला आन्सर काय तर ते बरोबर आहे. ठीक आहे, परत त्या व्हिडिओमध्ये परत एकदा सांगतो इथं मी की त्या व्हिडिओमध्ये हे सुद्धा सांगितले की प्रत्येक हॉर्मोनचं कार्य काय आहे आणि त्या नेमका त्या टॉपिकला कसं कव्हर करायचं, कसं अटेम्प्ट करायचं आहे, कसा तुमचा अप्रोच असायला पाहिजे. त्यासोबतच लक्षात घ्या, पिट्युटरी ग्लँडवर आतापर्यंत 2 ते 3 प्रश्न हे आयोगाने विचारून झालेले आहेत. सर्वात इम्पॉर्टंट ग्लँड, बाकी कोणतेही ग्लँडवर आयोगाने प्रश्न विचारलेला नाही आहे, फक्त पिट्युटरी ग्लँडवर प्रश्न विचारलेला आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा काय आहे.
की झाडांच्या श्वासोच्छवाच्या क्रेबच्या चक्रादरम्यान, ज्याला क्रेब सायकल म्हणतात, खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेद्वारे फ्युमॅरिक ॲसिडचे रूपांतर मॅलिक ॲसिडमध्ये होते? फ्युमॅरिक ॲसिडला दुसरे एक नाव लक्षात ठेवा, फ्युमॅरेट म्हणतात आणि मॅलिक ॲसिडला मॅलेट सुद्धा म्हटल्या जातं. आता तुम्ही जर काही लोकांनी जर या आधीचा जर व्हिडिओ जर बघितला असेल, 2021चा 20चा जर व्हिडिओ बघितला असेल तर हे गोष्ट लक्षात येईल. त्यावेळेस सुद्धा सांगितलं होते की रेस्पिरेशन फार इम्पॉर्टंट टॉपिक आहे. पण रेस्पिरेशनमध्ये अभ्यास करताना कसं अभ्यास करायचे, दोन भाग प्रत्येक सिस्टमचे आपल्याला करता येतात की बेसिक तो सिस्टम म्हणजे नेमकं काय आणि दुसरं म्हणजे की ह्युमनमध्ये कसं होतं. तर रेस्पिरेशनवर सगळे प्रश्न हे बेसिक भागांवर विचारले की रेस्पिरेशन कसं होतं, त्याचे प्रकार कोणते आहेत, कोणकोणते पदार्थमध्ये तयार होतात, हे सगळं. ठीक आहे. आता इथं थोडक्यात सांगतो की रेस्पिरेशन होताना नेमकं काय होतं की आपण ग्लुकोजपासून एनर्जी मिळवतो, ग्लुकोजपासून काय तर एनर्जी मिळवतो. पण सगळ्यात आधी लक्षात घ्या की पायरुविक ॲसिड किंवा पायरुवेट तयार होतं, ज्या प्रोसेसला ग्लायकोलिसिस म्हणतात, ग्लायकोलिसिस म्हटलं जातं. आणि जर एरोबिक रेस्पिरेशन होत असेल तर ऑक्सिजन ॲड केला जातो आणि मग याच्यापासून शेवटी CO2 आणि H2O हे तयार होतात. पण ही प्रोसेस होताना जसं या ठिकाणी ग्लायकोलिसिस ही प्रोसेस होत आहे, पायरुवेटचा CO2 आणि H2 मध्ये तयार होताना क्रेब सायकल आणि इलेक्ट्रॉन ट्रान्सफर सिस्टम किंवा इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन ह्या दोन प्रोसेस काय तर होत असतात. इथं आपल्याला प्रश्न विचारले काय तर क्रेब सायकलवर प्रश्न विचारले. आता बरं बघा की परत क्रेब सायकल होताना काय आहे की हा पायरुवेट पासून क्रेब सायकल होताना ही पूर्ण सायकल होते, ही पूर्ण सायकल होते. म्हणजे पायरुविक ॲसिड हा ॲसिटिल कोआमध्ये कन्वर्ट होऊन मॅलेट सॉरी ऑक्झॅलो ॲसिड त्याच्यामध्ये ॲड होतं, मग त्यापासून हे दोन्ही मिळून काय ते सिट्रेट तयार होतात आणि सायकल सुरू होते. या पूर्ण सायकलमध्ये प्रत्येक नाव लक्षात ठेवायचे की कोणता पदार्थ कशामध्ये कन्वर्ट झाला आहे, सगळे हे लक्षात असायला पाहिजे. जे ॲटलिस्ट जे रेड कलरमध्ये दिलेले आहे, पिंक कलरमध्ये दिलेले आहे, ॲटलिस्ट तेवढं पाठ असायला पाहिजे. प्रश्न काय विचारले बघा, आता प्रश्नावर येऊ आपण की फ्युमॅरिक ॲसिड मॅलिक ॲसिडमध्ये किंवा दुसरं नाव लक्षात ठेवा फ्युमॅरेट, आणि त्याला काय तर मॅलिक ॲसिडला मॅलेट म्हणतात, हे कसं कन्वर्ट होतं बघा. हा फ्युमॅरेटचा कन्व्हर्जन मॅलेटमध्ये होतोय, फ्युमॅरेटचा कन्व्हर्जन ही रिव्हर्सिबल रिॲक्शन आहे. आपल्याला फक्त एवढंच कामाचं आहे ते म्हणजे काय तर फ्युमॅरेटचा कन्व्हर्जन मॅलेटमध्ये, आणि त्या प्रोसेसला लक्षात ठेवायची की H2O add होत असल्यामुळे होणार काय तर हायड्रेशन होणार आहे. H2O add होतं त्या रिॲक्शनमध्ये म्हणून काय होणार तर हायड्रेशन होणार आहे. या प्रश्नाचा आन्सर येणार काय तर हायड्रेशन. ठीक आहे. तर हे ग्लायकोलिसिसवर प्रश्न आयोगाने आधी पण विचारले, क्रेब सायकलवर पण विचारले आणि इलेक्ट्रॉन ट्रान्सफर सिस्टमवर काही फार काही असं पदार्थ तयार होत नाही, पण ग्लायकोलिसिस आणि क्रेब सायकलवर काय तर प्रश्न विचारून झालेले आहेत. नेक्स्ट बघा प्रश्न काय आहे पुढचा. हिऱ्यामध्ये कार्बनचा अणू हा कार्बनच्या इतर अणूंनी रिकामी जागा रचनेत घेरलेला असतो. 11 वर्गामध्ये 9वा चॅप्टर आहे जो कार्बनशी रिलेटेड आहे. आता कार्बन म्हटलं की कार्बनचे ॲलोट्रॉप्स पण आलेत की कार्बनचे ॲलोट्रॉप्स कोणकोणते आहेत, जसं फॉर एक्झाम्पल डायमंड आहे, त्यानंतर ग्रॅफाईट आहे, ग्रॅफिन आहे, फुलेरिन आहे, कार्बन नॅनोट्यूब्स आहेत. हे सगळे जे ॲलोट्रॉप्स आहेत हे सगळे अभ्यास करायचे आहेत. 2021 किंवा 20 मध्ये सुद्धा एक प्रश्न असाच विचारला आहे जो ॲलोट्रॉप्सशीच रिलेटेड आहे. इथं सुद्धा एक डायमंड जो ॲलोट्रॉप आहे कार्बनचा त्याशी प्रश्न विचारलाय. तर हे सगळे लक्षात ठेवा, ग्रॅफाईट, डायमंड, फुलेरिन, ग्रॅफिन आणि काय तर अजून एक कार्बन नॅनो ट्यूब्स जे आहेत तो सुद्धा काय तर एक ॲलोट्रॉप आहे. ॲलोट्रॉप म्हणजेच काय की ज्याच्यामध्ये जो पदार्थ फक्त कार्बनपासूनच तयार झालेला असतो तो झाला काय तर कार्बनचा ॲलोट्रॉप. फक्त आहे काय तर त्यांचा जो फिजिकल स्ट्रक्चर आहे, बॉन्डिंग आहे, तो काय तर तो वेगवेगळा असते. इथे आपल्याला कार्बनचं विचारलं त्यामुळे तेवढं फक्त आपण समजून घेऊ. बघा, कार्बनचा allotrope diamond, diamond each carbon atom link to other 4 carbon. बघा, प्रत्येक कार्बन काय होतो तर बाकीच्या इतर 4 कार्बनशी काय तर अटॅच असतो कार्बन आणि sp3 hybrid orbitals तयार करतात आणि जो स्ट्रक्चर तयार होतो तो काय असतो तर तो टेट्राहेड्रल असतो. त्यामुळे याचा आन्सर येणार काय तर टेट्राहेड्रली, ज्याला मराठीमध्ये चतुष्पृष्ठीय म्हटल्या जातं. आता हा गुगलवरचा चार्ट आहे ज्याचा सुद्धा यूज तुम्हाला थोडंफार लक्षात ठेवण्यासाठी मदत होईल की डायमंड कसा आहे तर टेट्राहेड्रल आहे, तेच ग्रॅफाईट ट्रायगोनल प्लेनर आहे, फुलेरिनचा स्पेरिकल आहे, ग्राफिनचा सिंगल प्लेनर आहे. त्यानंतर कोणामधून इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी होते, कोणामधून नाही होत, थर्मल कंडक्टिव्हिटी कोणामध्ये जास्त आहे, कोणामध्ये कमी आहे, असं सगळं काहीतरी इथं दिलेलं आहे. ठीक आहे, बऱ्यापैकी याला रिवाईज करून जा ॲटलिस्ट एक्झामच्या आधी, ज्याचा फायदा नक्कीच होईल. ठीक आहे, नेक्स्ट पुढचं बघू आपण. नेक्स्ट, ट्रिटियमचा अनुक्रमांक रिकामी जागा आहे. आता ट्रिटियम नेमकं काय आहे हे माहीत असायला पाहिजे. तर बघा, कोणत्या वर्गात पाहायला मिळतं आपल्याला, 11 वर्गात 9वा चॅप्टर आहे, केमिस्ट्रीची बुक आहे, त्यामध्ये आयसोटोप्स ऑफ हायड्रोजन. तर 10व्या वर्गापर्यंत फक्त आपल्याला आयसोटोप्स इथपर्यंत डेफिनेशन मिळेल की आयसोटोप्स म्हणजे नेमकं काय. आयसोटोप्स म्हणजे नेमकं काय की ज्यामध्ये ॲटॉमिक नंबर हा सेम असतो, ॲटॉमिक मास हा डिफरंट असतो, म्हणजे अनुक्रमांक सारखा असतो, अणुवस्तुमान जो आहे तो काय तर तो वेगवेगळा असतो, त्याला आपण आयसोटोप्स म्हणतो, ज्याला समस्थानिक म्हटलं जातं मराठीमध्ये. पण परत तेच सांगतोय मी की मराठीमध्ये समस्थानिक म्हणत असलं तरी पण काही गॅरंटी नाही की आयोगाद्वारे समस्थानिक हा वर्ड यूज केला जाईल, आयसोटोप सुद्धा हा वर्ड यूज केला जाऊ शकतो. ठीक आहे, तर बघा की ट्रिटियम काय तर हा आयसोटोप आहे हायड्रोजनचा, आणि आयसोटोप म्हटलं की ॲटॉमिक नंबर तर हा सारखाच असतो, आणि हायड्रोजनचा आहे तर हायड्रोजनमध्ये ॲटॉमिक नंबर आहे किती तर तो 1 आहे, त्यामुळे याचा आन्सर येणार काय तर ऑब्व्हियस आहे 1 येणार आहे. म्हणजे हा ॲटलिस्ट तुम्हाला एवढं जरी माहीत असतं की ट्रिटियम हायड्रोजनचा आयसोटोप आहे तरी पण काय तर आन्सर मार्क करता येतं. बरं, या व्यतिरिक्त दुसरं काही अजून विचारलं आयसोटोप्स ऑफ हायड्रोजन तर हे 3 हायड्रोजन लक्षात ठेवायचे आहेत. हायड्रोजन ज्याच्यामध्ये atomic mass 1, atomic number 1, deuterium atomic number 1, atomic mass 2, त्यानंतर ट्रिटियम ॲटॉमिक नंबर 1, atomic mass 3. ठीक आहे, तर हे 3 आयसोटोप्स लक्षात ठेवायचे आहेत. नेक्स्ट, पृथ्वीच्या वातावरणाच्या रिकामी जागा भागात वातावरणातील एकूण हवेच्या 70% भाग असतो.
आता बघा की हा प्रश्न science रिलेटेड नाही आहे, science च्या कोणत्याही पुस्तकामध्ये तुम्हाला हे सापडणार नाही आहे. ऑब्वियस आहे, हा जॉग्राफीचा प्रश्न आहे किंवा एन्व्हायरमेंटमध्ये पण म्हणता येईल, पण जॉग्राफीमध्ये काय तर आपल्याला हा चांगलाच डिटेल अभ्यास करायला मिळतो. तर त्यामध्ये तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल की अर्थ ॲटमॉस्फिअरमध्ये 70% एअर कोणत्या भागामध्ये असतं तर ते ट्रोपोस्फिअरमध्ये असते. कोणत्या भागात तर ट्रोपोस्फिअर. ठीक आहे, ही डायग्रामवरून पण लक्षात येईल की हा जो सगळ्यात खालचा जो भाग असतो, जो ट्रोपोस्फिअर असतो, त्यामध्ये काय तर मॅक्झिमम एअर 70% एअर आहे ती त्या भागामध्ये पाहायला मिळते. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे की दिलेल्या संयुजा कक्षेतील इलेक्ट्रॉनच्या जोड्यांमधील उदाहरणार्थ विमुक्त जोडी, आपण एक काम करू, इंग्लिशमध्ये वाचू, थोडं सोपं जातं. The electrostatic repulsion between the electron pair such as lone pair lone pair, ज्याला LP LP लिहिले शॉर्टमध्ये, बॉन्ड पेअर बॉन्ड पेअर ज्याला BP BP लिहिले, lone pair bond pair LP BP in given valence shell decreases in order. ठीक आहे, आता हा प्रश्न कशाशी रिलेटेड आहे? हा आहे valence shell electron pair repulsion theory आणि त्याचे काही रूल्स पण आहेत, त्याचे काही रूल्स सुद्धा दिलेले आहेत. लक्षात ठेवा, थेरी काय तर VSEPR, valence shell electron pair repulsion theory. कोणत्या वर्गात मिळेल तुम्हाला? 11 वर्गातील चॅप्टर 5 आहे. नेमकी या थेरीमध्ये काय सांगितलं असतं की आपण एखादी स्ट्रक्चर बघतो, जसा याचा स्ट्रक्चर आहे H2Oचा, तर H2O structure हा आपण या पद्धतीने पाहायला मिळतो. या पद्धतीने आपण काय तर H2O structure बघतो. मग आता मला सांगा की हा जो स्ट्रक्चर आहे हा असा का नाही काढला जात, असा का नाही काढला जात? तर हा जो नेमका हा H2Oचा स्ट्रक्चर हा असाच तयार होतो, ह्यामागे जो कारण आहे किंवा जो फंडा सांगितला आहे त्यामागे जी थेरी आहे ती आहे VSEPR, valence shell electron pair repulsion theory. आणि त्याच्यानुसार बघा की इथं डायरेक्ट दिलेलं आहे की LP LP मध्ये सगळ्यात जास्त रिपल्शन असतं, LP BP मध्ये त्यापेक्षा कमी, आणि BP BP म्हणजे जे बॉन्डेड पेअर बॉन्डेड पेअर आहे त्यामध्ये सगळ्यात कमी असते. ठीक आहे, आणि म्हणून सरळ आन्सर येणार काय तर बघा LP LP मध्ये सर्वात जास्त असणार आहे, LP LP मध्ये सर्वात जास्त, त्यानंतर LP BP मध्ये कमी, त्यापेक्षा कमी काय तर BP BP मध्ये असणार आहे. त्यामुळे आन्सर येणार काय तर थर्ड ऑप्शन काय तर योग्य असणार आहे. ठीक आहे, या प्रश्नाचा आन्सर लक्षात घ्या आणि थेरी लक्षात ठेवायची आहे VSEPR, valence shell electron pair repulsion theory. Next पुढचा प्रश्न आहे, यामध्ये सगळ्यात जास्त रेणू असतील, the maximum number of molecules are present in. खालील चार ऑप्शन दिले, त्या चार ऑप्शनमध्ये सगळ्यात जास्त कोणामध्ये असतात ते काढायचं आपल्याला. आता केमिस्ट्रीमध्ये 9व्या वर्गात चौथा जो चॅप्टर आहे त्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला इथं मिळते, पण केमिस्ट्रीचा जो न्यूमरिकल असेल तर तुम्हाला डायरेक्ट काढता येईल किंवा तो एक्झाम्पल डायरेक्ट बुकमध्ये दिलेलाच असेल असं नाही आहे, पण तुम्हाला कॉन्सेप्ट समजणं फार जास्त गरजेचं आहे. बघा, त्यासाठी कॉन्सेप्ट तुम्हाला माहीत असायला पाहिजे की ॲव्होगॅड्रो नंबर म्हणजे नेमकं काय. यासाठी तुम्हाला मोलचं कॉन्सेप्ट माहीत असायला पाहिजे, मोलचा कॉन्सेप्टसाठी मॉलिक्युलर वेट माहीत असायला पाहिजे, आणि मोल माहीत झालं की मग ऑब्व्हियस आहे ॲव्होगॅड्रो नंबर माहीत होतं. मॉलिक्युलर वेट म्हणजेच काय की प्रत्येक ॲटम त्या मॉलिक्युलमधले प्रत्येक ॲटमचा जर वेट काढला, मास काढला, त्याचं ॲडिशन केलं की मॉलिक्युलर वेट बनतं. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल आपण घेऊ की H2O. आता H एका हायड्रोजनचा ॲटॉमिक मास 1 असतो, 2चे झाले 2 आणि ऑक्सिजनचे असतात किती तर 16, असे झाले किती तर 18.
त्यामुळे 18 काय झाला, 18 डाल्टन किंवा 18 म्हणू आपण, तो झाला त्याचा मॉलिक्युलर वेट. मग जर मी सपोज 18 ग्रॅम जर पाणी घेतलं, 18 ग्रॅम जर पाणी घेतलं तर हा झाला पाण्याचा 1 मोल. पाण्याचा काय झाला तर 1 मोल झाला. कोणत्याही पदार्थाचा मॉलिक्युलर वेट काढा, त्याला तेवढा ग्रॅममध्ये घ्या आणि तो काय झाला तर त्या पदार्थाचा 1 मोल एवढी क्वांटिटी झाली. आता कोणत्याही पदार्थाचा 1 मोल घेतला तर त्याच्यामध्ये नंबर ऑफ मॉलिक्युल्स आहेत हे सेम राहतात. हे बघा इथं दिले 6.022 × 10⁻²³ एवढे मॉलिक्युल्स राहतात कोणत्याही पदार्थाचा 1 मोल घेतला तर. म्हणजेच काय की ज्याच्यामध्ये इथं प्रश्न दिलाय की ज्याच्यामध्ये जास्त मोल असेल त्याच्यामध्ये तेवढे जास्त काय तर मॉलिक्युल्स असतील. आता हे जेवढे काही मॉलिक्युल्स असतात हे ॲव्होगॅड्रो या सायंटिस्टने शोधून काढलं, त्यामुळे या नंबरलाच ॲव्होगॅड्रो नंबर असं म्हटल्या जातं. आता आपण काढून घेऊ बघा की नेमका आयोडीन क्रिस्टल जर असेल तर अशा वेळेस त्याच्यामध्ये किती मोल्स आहेत आणि तो किती दिले तर 250 ग्रॅम. सगळ्यात आधी आयोडीन क्रिस्टलचा आपण काढून घेऊ की I2 हा त्याचा फॉर्म्युला आहे आणि एका आयोडीनचं किती दिले तर बघा ॲटॉमिक मास दिलंय की 127, त्यामुळे टोटल झाले किती तर 2 आयोडीन असल्यामुळे 254 झाले. आणि आपल्याला इथं किती दिले तर 250 दिले, म्हणजे ऑलमोस्ट 1 मोलच्या जवळपास आहे. म्हणजेच काय तर ऑलमोस्ट जवळपास, आपल्याला एक्झॅक्ट नाही काढलं तरी पण चालेल, पण ऑलमोस्ट 1 मोलचा काय तर जवळपास आहे असं आपण म्हणू. नेक्स्ट हा इथं लिहून ठेवतोय मी की 1 मोलच्या जवळपास, ज्याच्यामध्ये नंबर ऑफ मोल जास्त त्याच्यामध्ये काय तर मॉलिक्युल्स पण जास्त, कारण एका मोलमध्ये नंबर ऑफ मॉलिक्युल्स कोणताही पदार्थ असेल तर सारखा राहतो. नेक्स्ट कार्बन डायऑक्साईड ते पण काढून घेऊ बघा, CO2 एका कार्बनचे दिलेले आहेत की 12 आणि ऑक्सिजनचे आहे 16, 2 ऑक्सिजन असल्यामुळे किती झाले तर ते 32 झालेत आणि हे 32 आणि 12 टोटल झाले 44. किती आहे टोटल तर 22च ग्रॅम आहे. याचा अर्थ काय तर हा झाला काय तर अर्धाच मोल झाला, अर्धा मोल झाला. याचा अर्थ आपल्याला मॅक्झिमम नंबर विचारले, या दोघांना कंपेअर केलं तर याच्यामध्ये जास्त आहे, याच्यामध्ये कमी आहे, कॅन्सल करून घेतोय मी. नेक्स्ट 45 ग्रॅम ऑफ वॉटर आहे, परत H2O आताच काढलं होतं आपण की 18 आले होते, 45 आलेत म्हणजे किती तर 18 दुने 36, 18 दुने 36 आणि 18 त्रिक 54, म्हणजे जवळपास अडीच जवळच्या जवळपास मोल मी इथं लिहून ठेवतोय. म्हणजे या दोघांना कंपेअर केलं तर हा कॅन्सल करू आपण, है ना. बस कंपेअर करायचे, एक्झॅक्ट मोल नाही काढले तरी पण चालेल, आपल्याला फक्त कंपेअर करून कोणामध्ये जास्त आहे तेच फक्त काढायचे. 10 gram of hydrogen gas, hydrogen गॅसचा फॉर्म्युला आहे H2 आणि एका हायड्रोजनमध्ये 1, दोन हायड्रोजनमध्ये 2 झालेत, पण इथं 10 ग्रॅम आहेत म्हणजे काय तर 5 मोल झालेत. किती झाले तर हे 5 मोल. परत याला पण कॅन्सल करू आपण. त्यामुळे सगळ्यात जास्त मोल कोणामध्ये पाहायला मिळतात तर 5 मोल, आणि गुणाकारामध्ये हे एवढे करा म्हणजे काय तर तेवढे नंबर ऑफ मॉलिक्युल्स असतील. सर्वात जास्त मॉलिक्युल्स या 4 पैकी आपल्याला हायड्रोजन गॅसमध्ये पाहायला मिळतो. चौथा पर्याय काय तर योग्य आहे. बघा कॉन्सेप्ट माहीत असायला पाहिजेत केमिस्ट्रीचे, तरच केमिस्ट्रीचे न्यूमरिकल सॉल्व्ह करता येतील. आणि परत सांगतो की न्यूमरिकल म्हटलं की सगळेच्या सगळे काही पुस्तकात असेलच जशा तसं असेल असं नाही. हां, जर एखादा स्ट्रक्चर विचारले, फॉर्म्युला विचारले तर ते कदाचित आपल्याला मॅक्झिमम शाळेच्या पुस्तकात मिळतं, पण न्यूमरिकल ही मिळणार नाहीये. तर पुढचा प्रश्न घेऊया आपण.
नेक्स्ट क्वेश्चन आहे V2O7 -4 मध्ये V ची ऑक्सिडीकरण स्थिती ही रिकामी जागा आहे. Oxidation state of V in V2O7 -4 is blank. ठीक आहे, आता हा जो प्रश्न आहे हा ऑक्सिडेशन स्टेट किंवा ऑक्सिडेशन नंबर या टॉपिकशी रिलेटेड आहे, जो तुम्हाला 11 वर्गामध्ये केमिस्ट्रीचे बुक आहे त्यामध्ये 6वा चॅप्टर आहे जो रेडॉक्स रिॲक्शनशी रिलेटेड आहे, म्हणजे टॉपिकचंच नाव आहे, तर त्यामुळे तुम्हाला याबद्दल वाचायला मिळेल. आता एक्झॅक्टली काय हा एक्झाम्पल दिले किंवा न्यूमरिकल आहे त्यामुळे असाचा असा पुस्तकात तर मिळणार नाही, पण तुम्हाला तेच कॉन्सेप्ट वगैरे सगळं वाचल्यानंतर तुम्हाला काहीतरी असे सगळे न्यूमरिकल्स किंवा सिमिलर न्यूमरिकल हे शाळेच्या पुस्तकांमध्ये मिळतं. आपण समजून घेऊ बघा की ऑक्सिडेशन नंबर म्हणजे नेमकं काय. Of an element in a compound is defined as the number of electrical charges it carries. काय म्हणतोय की number of electrical charges it carries म्हणजे किती चार्जेस एखादी एलिमेंट आहे त्याच्यासोबत आहेत त्याला काय म्हणतात तर ऑक्सिडेशन नंबर म्हणतात. फार सोपी आहे, बरोबर. आणि ते पण जर एखादा assuming complete electron transfer in case of covalent bond, covalent bond असताना काय होतं की इलेक्ट्रॉन आहे ते शेअर केले जातात, पूर्ण ट्रान्सफर होत नाही, ट्रान्सफर होतो ते आयोनिक बॉन्डमध्ये. पण कोव्हॅलेंट बॉन्डमध्ये काय होतात की शेअर होतात, पण त्यासोबत अजून एक कॉन्सेप्ट आहे कोव्हॅलेंट बॉन्डमध्ये ज्यामुळे मग पोलर किंवा नॉन पोलर कंपाऊंड किंवा बॉन्ड्स तयार होतात. तो कॉन्सेप्ट म्हणजेच काय तर इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी हा कॉन्सेप्ट आहे. म्हणजेच काय की कोणत्या एलिमेंटची स्वतःकडे इलेक्ट्रॉन ओढून घेण्याची शक्ती आहे, पॉवर आहे, ती जास्त आहे, त्याला म्हणतात काय तर इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. आणि तेच आपण जर कन्सिडर केलं तर मग अशा वेळेस आपल्याला काय कन्सिडर करायचं की कोव्हॅलेंट बॉन्डमध्ये ते जे इलेक्ट्रॉन आहेत ते शेअर न करता ज्याची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त आहे कम्प्लिटली त्याच्या भागामध्ये किंवा त्या एलिमेंटकडे ते ट्रान्सफर झालेले आहेत असं कन्सिडर करायचे आहेत. आणि मग याच्यावरून काय तर आपल्याला ऑक्सिडेशन नंबर काढता येईल. आता हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा ते पण बघू आपण. बघा पुढचा हा जो प्रश्न आहे तो कसा सॉल्व्ह करायचा. आपल्याला या मॉलिक्यूलमध्ये व्ही म्हणजेच काय तर व्हॅनेडियम, व्हॅनेडियमची काय तर आपल्या ऑक्सिडेशन स्टेट काढायचे. तर मी त्याची ऑक्सिडेशन स्टेट किंवा ऑक्सिडेशन नंबर मी एक्स कन्सिडर करतोय, 2 असल्यामुळे व्हॅनेडियम मी 2x घेतला. नेक्स्ट ऑक्सिजनचं किती आहे लक्षात ठेवायचे -2. आता काही जे एलिमेंट्स आहेत जनरली ते थोडे पाठ करून घ्यायचे, जसं पहिला ग्रुप आहे किंवा हॅलोजन आहेत, असे काही जे नेहमी विचारणारे किंवा जे ॲटलिस्ट शाळेच्या पुस्तकांमध्ये जे एलिमेंट दिलेले आहेत ॲटलिस्ट तेवढे तरी पाठ करून घ्या, त्यांचे ऑक्सिडेशन नंबर आहे कोणत्या वेळेस काय असतात हे थोडंफार काहीतरी वाचून घ्यायचं म्हणजे आपल्याला इझिली काढता येतं. नेक्स्ट आता ऑक्सिडेशन, इथं ऑक्सिजनचं किती आहे तर -2 आहे आणि 7 असल्यामुळे किती झाले तर -14. हे सगळं लिहिल्यानंतर इक्वल टू या ठिकाणी जेवढे काही चार्जेस असतात ते असतात, म्हणजेच काय इथे येणार काय तर -4. ठीक आहे, बस हा एवढं सॉल्व्ह करून घेऊ आणि एक्सची जी काही व्हॅल्यू असेल तर तोच काय तर आपला फायनल आन्सर असणार. बघा 2x -14 या बाजूला घेऊन आलं तर -14 अधिक 14 2x equal to -14 plus 14 sorry -4 plus 14 म्हणजे काय झाले तर हे 10 झाले. Therefore x is equal to 10 भागाकारामध्ये 2 म्हणजेच आन्सर किती येणार तर तो 5. याचा अर्थ या प्रश्नाचा आन्सर येणार काय तर फर्स्ट ऑप्शन +5 आहे तो येणार आहे, -5 राहणार नाही, +5 लक्षात ठेवायचे. तर अशा पद्धतीने हा न्यूमरिकल सॉल्व्ह करायचे. टॉपिक लक्षात ठेवा कोणत्या वर्गात आहे आणि कुठं पाहायला मिळेल. तर असे सगळे आपण दोन पार्टमध्ये जे 2022 राज्यसेवेचे जे टोटल 20 प्रश्न होते ते दोन भागामध्ये काहीतरी आपण कव्हर केलेत. पहिला पार्ट पण याआधी ऑलरेडी यूट्यूबला अवेलेबल आहे, नक्की बघा, ज्याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये नक्की होईल. या सर्व व्हिडिओची लिंक किंवा नोट्स तुम्हाला हवे असतील तर जे टेलिग्राम चॅनल आहेत, एक आहे MPSC_Aeon IAS आणि दुसरा आहे एस एक्झाम रेस, या दोन्ही टेलिग्राम चॅनलवरून काय तर तुम्हाला ते डाउनलोड करता येईल. आज आपण इथंच थांबूया. Thank you, thank you very much.